नमस्कार, SM star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही विशेष घडामोडी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम.
उगवतो तेव्हा दिवस सुरू होतो. झाडे उगवतात तेव्हा चांगले दिवस सुरू होतात. झाड आपणास फळ देत, फूल देत, पान देत, श्वासासाठी ऑक्सिजन देत, पक्ष्यांना उघडं रान देत.
झाडच करतं आपला लाड. झाड आहे औषध, झाड आहे देव. पुढच्या पिढीच्या आरोग्यासाठी 10 झाडं लावून ठेव. पुढच्या पिढीच्या आरोग्यासाठी 10 झाडं लावून ठेव. बोला, आंब्याच्या नावानं, वडाच्या नावानं, सीताफळाच्या नावानं, पिंपळाच्या नावानं. बोला, येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण?
आज खरोखरच इथं दिंडी या नगरीतील सर्व लोकांनी जमून इथं दिंडी आणलेली आहे. आणि पहिले ह्याच्या अगोदर इथं बल्लारीची झाडं भरपूर होती आणि आता आत जायला सुद्धा जागा नव्हता की एवढी बल्लार होती. आणि खरोखरच इथल्या सर्व नागरिकांनी आणि तसंच पाणी फाउंडेशनच्या शिवदासभाईंनी सुद्धा बराचसाच प्रयत्न करून इथं एकतर पहिली जागा रेल्वेची आहे आणि ती रेल्वेची जागा असून देखील त्यांच्याकडनं परवानगी घेऊन आणि त्यानंतर खरोखरच इथं आता हे भव्य असं वृक्षारोपण झालेलं आहे. आणि आज हे वृक्ष आज आपण पाहताच खरोखरच हे असं वृक्ष अजून ह्याच्यापेक्षा पण भरपूर मोठं होणार आहे. आणि या सर्व नागरिकांचा सुद्धा इथं सहभाग आहे, कारण काय इथले नागरिक शेळ्या मेंढ्या जे काय आहेत त्यांना अजिबात आत येऊन दिले नाहीत आणि त्यामुळे हे वृक्ष इथं राहिलेले आहेत. आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा असंच सर्व नागरिक या योजनेच्या खाली, या वृक्षारोपणच्या खाली सर्व काही मार्गदर्शन किंवा सर्व काही सहकार्य करणार आहेत. आणि इथं आज ना उद्या हे भरपूर असं मोठं सुद्धा इथं होणार आहे की उन्हामध्ये बेंच टाकून बसवण्याचे योजना सुद्धा इथं राबवण्यात येणार आहे. आणि हे भरपूर असं मोठं वृक्षारोपण होऊन इथंच माझं छोटंसं भाषण संपतो.
थोडं तिथं घेऊया, सगळेजण एकत्र त्या झाडांजवळ थांबूया. मी इथल्या सगळ्या जे बोलणार आहेत त्यांच्याजवळ तो कॅमेरा बरोबर नेतात ते साहेब.
तुम्ही बोला की.
अरे पुढे बघा, समोर बघा.
1919 साली ही जागा पूर्ण बंजर होती. ह्या ठिकाणी मोठमोठी बल्लारची झाडं होती. आमच्या वृक्षप्रेमी लोकांनी ही हद्द सर्व रेल्वेचे असून रेल्वे अधिकाऱ्याकडे जाऊन त्यांच्याशी बोलणी करून ही जागा आपल्या ताब्यात घेऊन वृक्षारोपण केले आणि 3 वर्षापूर्वी वृक्षारोपणास आषाढी एकादशी सुरुवात केली होती. म्हणून आजच इथं दिंडी आणि आपण या ठिकाणी जमलो आहोत. ह्या ठिकाणी बरीचशी झाडं, लिंब, गुलमोहर, अशा प्रकारची बरीचशी झाडे ह्या ठिकाणी लावली गेलेली आहेत. यासाठी पाहुण्यातलं ह्या बागेमध्ये येणारं गवत कापून नेऊन जनावरांना घातलं. बागेमध्ये कोणालाही जनावरं सोडू दिली नाहीत. अशा पद्धतीने ह्या बागेचं संरक्षण आम्ही सुद्धा केलं. आणि ह्यासाठी झटणारे म्हणजे आमचे पाणी फाउंडेशनचे शिवदास भोसले यांनी बराचसाच प्रयत्न चालू केला. एवढं.
झाडे जगवा, मी झाड लावलं, मी जगवलं, तुम्ही ही झाडे लावा व झाडे जगवा.
गावच्या सहकार्याने इथं चिंचे झाड म्हणा, जांभळी झाड, पेरूचे झाड सर्व लागण अशी चांगली झालेली आहे.
किती झाड आहेत एकूण?
जंगली जंगली बदाम आहे.
जंगली बदाम.
याच्यावर पक्षी घरटी करतात और ही छत्रीचा आकार असल्यामुळं पक्ष्यांना घरटी करण्यासाठी मदत मिळते.
प्रकारची झाड आहे तिथं?
लिंब आहे, चिंच आहे,
आणखी?
जंगली बदाम.
एकूण किती प्रकारची झाड आहे तिथं?
37 प्रकारची झाडं आहेत. या ठिकाणी चिंच, आवळा, जंगली बदाम, रेंट्री, शिसव, कांचन, गुलमोहर, त्याबरोबरच वड, पिंपळ, लिंब, करंज यांसारखी देखील झाडं आहेत. जास्तीत जास्त इथं प्रत्येक झाडांचे बरोबर 125 झाडं एका प्रकारची लावलेली आहेत. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या झाडांचं इथं महत्त्व आपल्याला पाहायला मिळतंय. म्हणजे एक एक फेज 125 झाडांचा आहे. असं 2500 वृक्षांचं हे घनवन प्रकल्प आहे. आता आपण आहोत ते जंगली बदाम या झाडाच्या खाली आहे. इथं बहावा पण आहे आणि पक्ष्यांना सर्वात जास्त आवडणारं म्हणजे काटेसावर, ज्यापासून मकरंद मिळतो. पक्षी तिथून मकरंद घेण्यासाठी येतात. अशा काटेसावर झाडावरती 63 प्रकारचे पक्षी गुजराण करतात. असे देखील आपण पक्ष्यांच्यासाठी माणसांना आवडणाऱ्या फळांची, त्याबरोबर सावलीचे असे मोठमोठे वृक्ष देखील लावलेले आहेत.
ठीक.
अग्रणी पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून गेले 7-8 वर्ष झालं झाडे लावण्याचं आणि झाडे जगवण्याचं काम करत आहोत. झाडे लावण्याच्या माध्यमातून आम्ही आजपर्यंत 43,730 झाडांचा त्यामध्ये समावेश आहे. आजपर्यंत 43,730 झाडे लावलेले आहेत आणि ते जगवलेले आहेत. झाडं लावणं हे कर्तव्य नसून आमचं झाडं लावून जगवणं हे कर्तव्य आहे. आणि आजपर्यंत गावाच्या सभोवताली जिथं मोकळी जागा आहे तिथं आम्ही झाडे लावण्याचा प्रयत्न केलेला आहे.
बरं, तुम्हाला झाडं लावण्याची संकल्पना कशी सुचली आणि का लावू वाटली झाडं?
झाडे लावण्याचा संकल्पनेचा आपल्या देशामध्ये पर्जन्यमान दिवसेंदिवस कमी होत चाललेला आहे. त्या दृष्टीने आणि आपले राज्य शासन असो किंवा केंद्र शासन असो, त्यांचा कायमस्वरूपी हा प्रयत्न राहिलेला आहे की झाडे लावून झाडं जगवणं आणि त्या अनुषंगानं गावाला, राज्याला, देशाला हरितमय करावं, हा राज्य शासन आणि केंद्र शासनाचा दृष्टिकोन आहे. त्या माध्यमातून आम्ही सामाजिक कार्य हे हाती घेतलेलं आहे. झाडे लावणं, झाडं जगवणं या माध्यमातून आम्ही अग्रण धुळगावच्या रेल्वे स्टेशन भागात यल्लमादेवी मंदिर, अग्रणी नदीच्या काठी आणि श्री MK Jadhav high school अशा गावात जिथं मोकळी जागा दिसते त्या ठिकाणी आम्ही झाडं लावण्याचा प्रयत्न करून जगवलेले आहेत आणि इथून पुढेही आम्ही अविरत ही झाडे लावण्याची सेवा करत जाणार आहे. आणि
ही वृक्ष लागवड करण्यासाठी राज्य शासन किंवा केंद्र शासनाकडून तुम्हाला काही निधी वगैरे मिळाला का?
कोणताही एक रुपयाचे आम्ही निधी घेतलेली नाही आणि आम्ही त्या निधीची अपेक्षाही करत नाही.
मग याच्यासाठी कोणी तुम्हाला सहकार्य कोणी केलं?
आम्ही सामाजिक आमच्या गावातील आमचं गाव तसं इंडियन आर्मी सेवेमध्ये बऱ्याच प्रमाणात आहे. आजपर्यंत 2800 सैनिक आमच्या गावातून सेवा करीत आहेत आणि सेवानिवृत्त पण झालेले आहेत. काही सेवार्थ आहेत या माध्यमातून आणि बरेच आमच्या गावातून परगावी किंवा परराज्यात जाऊन नोकरी धंदा करत आहेत, त्यांच्याही माध्यमातून या सामाजिक कार्याला लाख मोलाचा आधार मिळालेला आहे.
याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कुठल्या संस्थेनं, संघटनेनं वगैरे सहकार्य केलं का?
आजपर्यंत आम्हाला श्री सयाजी शिंदे सरांचे अग्रणी देवराई फाउंडेशनतर्फे आम्ही सयाजी शिंदे इथे येऊन त्यांनी सह्याद्री देवराई प्रकल्पाला अग्रणी फाउंडेशनची साथ जोडून अग्रणी सह्याद्री देवराई प्रकल्प राबवण्याचा त्यांचा मानस होता, तो आम्ही पूर्णत्वास नेत आहोत.
माझं झाड मी लावलं, मी जगवलं, तुम्हीही लावा, तुम्हीही जगवा. वृक्ष आमचा मित्र, त्याची करणार आम्ही सेवा, तो आम्हाला देणार मेवा.
आज आषाढी एकादशी, महाराष्ट्राची थोर परंपरा, वारकरी संप्रदायाचा वारसा असणारी आपली आषाढी एकादशी. आणि आज खऱ्या अर्थानं आषाढी एकादशी निमित्त वारकरी दिंडी घेऊन आपले पंढरीला जात असतात. आमचे हे छोटे वारकरी आणि वृक्षप्रेमी दिंडी घेऊन आलेले आहेत ते वृक्षांच्या सेवेमध्ये. आपण जे पाहत आहात हे रेल्वे स्टेशनच्या बाजूचा हा भाग. 3 वर्षापूर्वी इथं पूर्णपणे काटेरी जंगल होतं. इथल्या नागरिकांच्या मनात आलं की काटेरी जंगलामध्ये काहीच होत नाही, आपण काहीतरी केलं पाहिजे. आणि यामध्ये अग्रणी पाणी फाउंडेशन पुढे आलं आणि सगळ्या वृक्षसेवकांनी एक विनंती केली व शासनाकडून आम्ही ही जागा वृक्षारोपणासाठी घेतली. तत्कालीन सामाजिक वनीकरण असेल, सर्व मंडळी इथं असणारी जगताप वस्ती असेल, इथे औदुंबर मळ्यातील वस्ती असेल, सूर्यवंशी मळा असेल, भोसले मळा असेल, इथल्या सर्व वेगवेगळ्या ठिकाणाच्या नागरिकांनी मदत केली. त्याचबरोबर जाधव मळ्यातील देखील नागरिकांनी मदत केली. मदत म्हणजे काय, वृक्षारोपण करणं व पुन्हा पुन्हा त्याच खड्ड्यात वृक्ष लावणं ही परंपरा न पाहता अग्रणी पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून गेल्या 7 वर्षामध्ये 43,730 वृक्ष लावून जगवलेले आहेत, ज्यामध्ये सह्याद्री देवराईचा 25 एकरावरील 16,000 वृक्षांचा समावेश असेल. आता आपण जिथं उभारलेला आहे हा घनवन प्रकल्प आहे. एकाच फेजमध्ये 2,500 वृक्ष आहेत. असे आमचे 2 फेज तयार झालेले आहेत. सांगायला आनंद वाटतो, वृक्षारोपण करताना ह्या काटेरी जंगलामध्ये झाडं उगवतील का वाटत होतं, पण इथल्या नागरिकांनी एक विडा उचलला आणि लक्षात ठेवलं की इथं चांगलं गवत येतंय, पण हे गवत आपल्या जनावरांना आपण घालायचं असेल तर जनावरं आतमध्ये न सोडता हे गवत कापून नेऊन आपल्या असणाऱ्या घरामधील जनावरांना घालूया, पण इथली वृक्ष संपादना आपण जोपासूया. आणि खऱ्या अर्थानं कोरोना काळात वृक्ष का महत्त्वाचा आहे हे लक्षात आलं, कारण वृक्ष आपल्याला निस्वार्थपणे ऑक्सिजन देतो, फळं देतो, फुलं देतो. त्यासोबत वृक्ष आपल्याला नवे नव्हे तर आईसारखी माया करतो. या निसर्गाच्या सानिध्यात आपल्याला जगता यावं म्हणून इथे वृक्षारोपण करता आलं, संगोपन करता आलं. आणि इथल्या नागरिकांनी एक आता पुढचा एक पाऊल उचललेला आहे की आमची छोटीशी बैठक असेल तर आम्ही या झाडांच्या सानिध्यात घेऊ, इथं बसायला आम्ही बाकडी टाकू, त्याच्या पुढे जाऊन इथे महिन्यातून किमान एकदा मुलांना हसत खेळत शिक्षण देण्यासाठी एक एक वर्ग इथं शाळा आम्ही आणू, मुलांना झाडालाच फलक इथं लावून त्या झाडांच्या सानिध्यात, निसर्गाच्या सानिध्यात एक हसत खेळत शिक्षण प्रणाली राबवण्याचा महाराष्ट्रातला एक आगळा वेगळा उपक्रम आग्रंदोगामध्ये पाहायला मिळेल. आणि हा प्रकल्प आग्रंदोगा गावामध्ये पहिल्यांदा फक्त रेल्वे स्टेशन भागात झाला. इथल्या नागरिकांनी यामध्ये खूप मोठं सहकार्य केलं. इथले जाधव वस्तीवरून कायम पाणी दिलं, अण्णासाहेब भोसले यांच्या घरातून पाईपलाईनद्वारे इथं पाणी दिलं. यामध्ये एक दोन नव्हे, आम्ही एकटं दुकटं नव्हे तर इथली पूर्ण जनता या साथीला उभारली, म्हणून इथं खऱ्या अर्थानं वृक्षराई संगोपित झाली. या सर्व इथल्या नागरिकांच्या चरणी इथला हा घनवन प्रकल्प, इथली वृक्षराई आम्ही अर्पित करतो. आणि खऱ्या अर्थानं आम्ही खरंच ह्या निसर्गाचं काहीतरी देणं लागतो अशी भावना इथल्या नागरिकांच्या मनात निर्माण झाली. त्याबद्दल आषाढी एकादशी निमित्त त्यांच्या सर्वांच्या चरणी कृतज्ञता व्यक्त करतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.